नवनाथ कथासार, नवनाथ कथामृत अध्याय चौतीसावा वीरभद्रास सजीव केले मच्छिंद्रनाथाने त्रिविक्रम राजाचा देह सोडला अडभंग कथा रेवणनाथ जन्मकथा युद्धामध्ये वीरभद्र जळल्यानंतर शंकर शोक करीत बसले ही गोष्ट गोरक्षनाथाच्या लक्षात येताच त्याचे अंतःकरण द्रवून गेले त्याने विचार केला की ज्यावेळेस गुरुने मला बदरीकाश्रमास तपश्चर्येस बसविले त्यावेळी शंकराने मजविषयी विशेष काळजी बाळगिली होती व श्रम घेतले होते मातेस्मान त्यांनी माझा प्रतिपाळ केला असा माझा स्वामी आज पुत्राच्या मरणाने शोक करीत असलेला मी पाहावा हे मला शोभत नाही आणि हे अयोग्य कर्म मजकडून झाले असा मनात विचार आणून गोरक्षनाथ शंकराच्या पाया पडला आणि म्हणाला वीरभद्राचे तुम्हास अतिशय दुःख झाले आहे परंतु जर मला त्याच्या अस्थी आणून द्याल तर मी वीरभद्रास उठवीन संजीवनी मंत्राच्या योगाने मी त्यास तेथेच उठविले असते पण सर्व राक्षसांच्या मेळ्यात तो जळला असल्यामुळे त्याच्याबरोबर पुन्हा राक्षस उठतील मग वीरभद्राची हाडे मी ओळखून घेऊन येतो असे सांगून शंकर समरभूमीवर गेले जी हाडे शिवनामस्मरण करतील ती वीरभद्राची हाडे असे ओळखून गोरक्षनाथाजवळ आणली मग गोरक्षनाथाने संजीव मंत्र सिद्ध करून वीरभद्रावर भस्म टाकताच वीरभद्र उठून धनुष्यबाणाची चौकशी करू लागला व म्हणू लागला की आता राक्षसांचा सहार करून शेवटी गोरक्षनासही यमपुरीस पाठवून देतो तेव्हा शंकराने त्यास म्हटले आता व्यर्थ बोलू नका नंतर त्यास संपूर्ण मजकूर निवेदन केला आणि त्याची व गोरक्षनाथाची मैत्री करून दिली इतक्यात वायुचक्री भ्रमत असलेले बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लक्ष शिवगण गोरक्षनाथास नमस्कार करून परत कैलासास गेले मग गोरक्षनाथही मच्छिंद्राचे शरीर घेऊन शिवालयात आला इकडे त्रिविक्रम राजा मच्छिंद्रनाथ राजविलासात नीम झाला होता एके दिवशी तो नित्यनेमाप्रमाणे दर्शनाकरिता शिवालयात गेला असता गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाच्या शरीराचे तुकडे जवळ घेऊन बसलेला दिसला तेव्हा त्यास राजा प्रीतीने भेटला मग राजाने सर्व वृत्तांत विचारल्यावरून गोरक्षनाथाने वृत्तांत निवेदन केला तो ऐकून त्यास तळमळ लागली त्याने सांगितले की काही दिवस असाच धीर धरून राहा धर्मनाथास राजावर बसवून मग मी येतो असे सांगून तो राजवाड्यात गेला त्याने लागलेच या गोष्टीविषयी प्रधानाचा विचार घेऊन एका सुमुहूर्तावर धर्मनाथास राज्याभिषेक केला त्या उत्सवस्मयी याचकास विपुल धन देऊन संतुष्ट केले पुढे एक महिन्यानंतर एके दिवशी त्रिविक्रमराजाच्या शरीरातून निघून मच्छिंद्रनाथ शिवालयात ठेवलेल्या आपल्या देहात गेले इकडे राजवाड्यात राजा सुटण्यास वेळ लागल्याने राणी महालात गेली व हलवून पाहते तो राजाचे शरीर प्रेतव पडलेले मग तिने मोठा आकांत मांडिला इतक्यात धर्मनाथ धावून गेला व प्रधान अधिकरून करून मंडळी जमली या बातमीने नगरात एकच हाहाकार होऊन गेला त्रिविक्रमराजा मरण पावला हा वृत्तांत शिवालयामध्ये गोरक्षनाथ होता त्यास लोकांकडून समजला तो ऐकून त्याने संजीवनी प्रयोगाने भस्म मांस वगैरे तोच मच्छिंद्रनाथाने देहात प्रवेश केला व उठून बसला इकडे राजाचे प्रेत स्मशानात नेऊन तेथे सर्व संस्कार झाल्यावर लोक घरोघर गेले रेवती राणीने मात्र मच्छिंद्रनाथाचा देवालयातून शोध आणविला होता तिचा मुलगा धर्मनाथ यास राजाच्या मरणाने अतिशय दुःख झाले त्यास अन्नौदक गोड लागेना त्यास आपला प्राणही नकोसा झाला ते पाहून रेवती मातेने त्यास एकीकडे नेऊन सांगितले की तू व्यर्थ का शोक करीतोस बाळ तुझा पिता मच्छिंद्रनाथच होय तो चिरंजीव आहे तू आता शिवालयात जाऊन त्यास प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहून ये मच्छिंद्रनाथ माझा पिता कसा म्हणून धर्मनाथाने रेवती राणीस विचारल्यानंतर तिने मच्छिंद्रनाथाच्या परकाया प्रवेशाची समग्र वार्ता त्यास निवेदन केली ती ऐकून धर्मनाथ लवाजम्यानीशी शिवालयात गेला व मच्छिंद्रनाथाच्या पाया होऊन त्यास पालखीत बसवून राजवाड्यात घेऊन आला तो एक वर्षभर तेथे होता नंतर मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ चौरंगीनाथ हे तीर्थयात्रेस जावयास निघाले त्यासमयी धर्मनाथास परम दुःख झाले तोही त्यांच्या समागमे तीर्थयात्रेस जावयास सिद्ध झाला तेव्हा मच्छिंद्रनाथाने त्याची समजूत केली की मी बारा वर्षांनी परत येईन त्यावेळी गोरक्षनाथाकडून तुला दीक्षा देवविन व समागमे घेऊन जाईन आता तू रेवतीची सेवा करून आनंदाने राज्यवैभवाचा उपभोग ये अशा रीतीने मच्छिंद्रनाथाने त्याची केल्यावर ते तिघे तेथून निघाले ते त्रिवर्ग तीर्थयात्रा करीत करीत गोदातटी धामानगरात येऊन पोहोचले त्या ठिकाणी गोरक्षनाथास माणिक शेतकऱ्याचे स्मरण झाले त्याने त्या मुलाबरोबर झालेला सर्व मजकूर मच्छिंद्रनाथास कळविला मग शेताची जागा लक्षात आणून तिघेजण माणिकाजवळ गेले तेथे तो कामान उभा असलेला त्यांनी पाहिला त्याच्या अंगावर तिळभर सुद्धा मांस नसून हाडांचा सांगाडा मात्र उरला होता व तोंडाने सारखा राममंत्राचा जप चालला होता त्याचे ते कडक तप पाहून गोरक्षनाथाने तोंडात बोट घातले व मी म्हणतो तो हाच माणिक असे त्याने मच्छिंद्रनाथास सांगितले मग तिघेजण त्याच्याजवळ गेले व त्यांनी त्या स्तप पूर्ण कराव्यास सांगितले तेव्हा त्याने त्यांस तेन उत्तर दिले की तुम्हाला ही पंचायत कशाला पाहिजे तुम्ही आपले येथून चालू लागा विनाकारण का खोटी करता त्यांनी त्यास जे जे विचारावे त्या त्या प्रत्येक प्रश्नाचा उलट जबाब देई ते पाहून मी आता ह्याच युक्तीने ताळ्यावर आणतो असे गोरक्षनाथाने म्हटले मग गोरक्षनाथ एकटाच तेथे राहून मच्छिंद्रनाथ व चौरंगीनाथ जवळच्या झाडाखाली बसले व गोरक्ष काय करीतो हे पाहू लागले गोरक्षनाथाने माणिकाजवळ उभे राहून मोठ्याने म्हटले की आहा हा असा तपस्वी मी अजून पावे तो पाहिला नव्हता अशाचा उपदेश घेऊन ह्याच गुरु करावा हेच सांगले माझे दैव उदयास आले म्हणून समजावं नंतर गोरक्ष त्यास बोलला स्वामी मी आपण आज गुरु करीत आहे तर आपण कृपा करून मला अनुग्रह द्यावा हे ऐकून माणिक त्यास म्हणाला बेट्या एवढा मोठा झालास तरी अजून तुला अक्कल नाही तू मला गुरु करू पाहतोस त्यापेक्षा तूच का माझा गुरु होईनास त्याचा उलटा जबाब येणार हे ओळखून गोरक्षनाथाने त्यास हा प्रश्न केला होता त्याप्रमाणे उत्तर ऐकताच गोरक्षनाथाने त्यास मंत्रोपदेश केला त्यामुळे तो त्रिकार्जनानी सोडून गोरक्षनाथाच्या पाया पडला तेव्हा गोरक्षनाथाने शक्तीप्रयोग मंत्रून गोरक्षाने त्यास हाती धरून मच्छिंद्रनाथाकडे नेले त्यांनी त्याचा विचित्र स्वभाव पाहून त्याचे नाव अडभंग असे ठेवले व त्यास नाथदीक्षा देऊन ते चौघे मार्गस्थ झाले वाटेत गोरक्षनाथाने अडभंगास सकल विद्यात निपुण केले नंतर तीर्थयात्रा करीत बारा वर्षांनी प्रयागास आले त्यावेळेस धर्मनाथ राजास पुत्र झाला असून त्याचे नाव त्रिविक्रम असे ठेविले होते हे चौघे गावात आल्याची बातमी धर्मनाथास समजताच तो त्यांस सामोरा जाऊन राजवाड्यात घेऊन गेला धर्मनाथाने आपल्या मुलास राजावर बसवून आपण दीक्षा घेण्याचा निश्चय केला माघ महिन्यातील पुण्यतिथ म्हणतात त्या दिवशी गोरक्षनाथाने धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली त्यावेळेस सर्व देव बोलाविले होते नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता सर्वजण प्रसाद घेऊन आनंदाने आपापल्या स्थानी गेले दरसाल असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी देवांसुद्धा सर्वांनी आपली इच्छा दर्शविली मग धर्मनाथ बीजेचा उत्सव प्रतिवर्षी करण्याची गोरक्षाने त्रिविक्रमा साज्ञा दिली तेव्हा सर्वांस आनंद झाला व दरसाल या दिवशी उत्सव होऊ लागला गोरक्षनाथाने आपल्या किमयागिरी नामक ग्रंथात असे लिहिले आहे की आपापल्या शक्तीनुसार जो कोणी हे बीजेचे व्रत करील त्याच्या घरी दोष दारिद्र्य रोग आदी करून विघ्ने स्वप्नात देखील यावयाची नाहीत त्या पुरुषाचा संसार सुयत्रित चालेल प्रत्येक लक्ष्मी त्याच्या गृही वास्तव्य करील याप्रमाणे धर्मनाथ बीजेचा महिमा होय धर्मनाथास नाथदीक्षा दिल्यानंतर ते तिघेजण त्यास घेऊन निघाले त्यांनी तीर्थ फिरत फिरत बदरिकाश्रमास जाऊन धर्मनाथास शंकराच्या पायावर घातले व त्यास त्याच्या स्वाधीन करून तपश्चर्येस बसविले नंतर बारा वर्षांनी परत येऊ असे सांगून ते तिघेजण तीर्थयात्रा करण्यास गेले व मुदत भरतास ते पुन्हा बदरिकाश्रमास गेले मग तेथे मोठ्या थाटाने मावदे केले मावद्याकरिता सर्व देवांना बोलावून आणले होते मावदे झाल्यावर सर्व देववर देऊन निघून गेले व मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ चौरंगीनाथ अडभंगनाथ व धर्मनाथ असे पाचही जण तीर्थयात्रेस गेले ब्रह्मदेवाच्या विर्यापासून पूर्वी अठ्ठ्याऐंशी सहस्त्र ऋषी उत्पन्न झाले त्याचवेळी जे थोडेसे रेत पृथ्वीवर रेवा नदीच्या तीरी पडले त्यात समसनारायणाने संचार केला तेव्हा पुतळा निर्माण झाला ते मूल सूर्यासारखे दैदिप्यमान दिसू लागले जन्म होताच त्याने एकसारखा रडण्याचा सपाटा चालविला त्याच संधी सहन सारोख या नावाचा एक कुणबी पाणी आणाव्यास नदीवर गेला होता त्याने ते मूल रेतीत रडत पडलेले पाहिले तेव्हा त्याचे हृदय कळवळले त्याने त्या मुलास उचलून घेतले व घरी नेले आणि रेवातिरी वाळवंटावर पुत्र मिळाल्याचे वर्तमान स्त्रीस सांगितले व त्यास तिच्या हवाली केले तिने आनंदाने त्या स्नान घालून पाळण्यात आपल्या पोटच्या मुलाशेजारी निजविले तो रेवतिरी रेवेत सापडला म्हणून त्याचे नाव रेवणनाथ असे ठेविले त्यास थोड थोडे समजू लागताच तो काम कराव्यास बापाबरोबर शेतात जाऊ लागला तो बारा वर्षांच्या वयात शेतकीच्या कामात चांगलाच झाला एके दिवशी रेवणनाथ मोठ्या पहाटेच उठून आपले बैल वानात चराव्यास नेत होता त्या समयी लखलखीत चांदणे पडले होते यामुळे रस्ता साफ दिसत होता इतक्यात दत्तात्रेयाची स्वारी पुढे येऊन थडकली दत्तात्रेयास पर्वती जावयास होते त्यांच्या पायात खडावा असून त्यांनी कौपीन परिधान केली होती जटा वाढविल्या असून दाढी मिशी पिंगट वर्णाची होती असा तिन्ही देवांचा अवतार जे दत्तात्रेय ते जात असता त्यांची व रेवणनाथाची भेट झाली त्यास पाहताच रेवणनाथास पूर्ण ज्ञान होऊन पूर्वजन्माचे स्मरण झाले मग आपण पूर्वीचे कोण व हल्लीचे कोण व वा कसे वागत आहोत याची त्यास रुखरुख लागली तसेच मला आता कोणी ओळखत नाही मी अज्ञानात पडलो असे त्या ज्ञान होऊन तो स्तब्ध राहिला तेव्हा तू कोण आहेस असे दत्तात्रेयाने त्यास विचारल्यावर त्याने उत्तर दिले तुमच्या देहात तिन्ही देवांचे अंश आहेत त्यात सत्वगुणी जो महापुरुष तो मी असून मला येथे फारच कष्ट भोगावे लागत आहेत तर आता कृपा करून या देहात सनाथ करावे इतके बोलून त्याने दत्तात्रेयाच्या पायावर मस्तक ठेविले त्याचा दृढ निश्चय पाहून दत्तात्रेयाने आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला नऊ नारायणाच्या अवतारांपैकी हा चमस नारायणाचा अवतार होय हे दत्तात्रेयास ठाऊक होते त्यास दत्तात्रेयाने त्याच वेळेस अनुग्रह का दिला नाही अशी शंका येईल पण त्याचे कारण असे की भक्तिमार्गाकडे प्रवृत्ती झाल्यावाचून अनुग्रह देऊन उपयोग नाही यास्तव भक्तीकडे मन लागले म्हणजे ज्ञान व वैराग्य सहज साध्य होते असा मनात विचार आणून दत्तात्रेयाने फक्त एका सिद्धीची कला त्यास सांगितली तेव्हा रेवणनाथास परमानंद झाला तो त्यांच्या पाया होऊन आनंद पावल्यानंतर दत्तात्रय निघून गेले एक सिद्धी प्राप्त झाली तेवढ्यावरच त्याने समाधान मानल्याने तो पूर्ण मुक्त झाला नाही श्री नवनाथ कथासार अध्याय चौतीसावा समाप्त ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमहा ओम श्री नवनाथाय नमहा